आहे माझं इंस्टाग्राम चॅनल महाराष्ट्रात pjdrivingtricks याच नावाने. यूट्यूबलाही असाच थोडा प्रतिसाद द्या मला. यूट्यूबचे व्हिडिओ पहा, नक्कीच तुमच्यासाठी मी चांगल्या प्रकारे गाडी शिकवण, व्हिडिओ शूट करेन अगदी सोप्या मराठमोळ्या भाषेत. सर रेस कमी करा जरा, समोर ट्रक आहे बघा, समोर क्राऊड दिसतोय का तुम्हाला साहेबा?
हो हो.
मग जरा रेस इथंच कमी करायचा केला म्हणजे तो क्राऊड रिकामा होईल जरा. द्या जरा रेस, द्या रेस शेठजी, सोडा रेस, द्या रेस, सोडा रेस. झालं, समजतंय?
हो.
अशा प्रकारे क्राऊड ऍडजस्ट करायचा दोघांमधला. जर कंटिन्यू रेस दिला असता तर थांबायची वेळ आली असती, बरोबर?
बरोबर.
येस. आता पूर्ण क्लच दाबा, घ्या पहिला गिअर माझ्याकडे दाबून वर, सोडा क्लच. इथे एक ब्रेकर बनवलाय, हो काय माहिती का बरं बनवलाय तेच कळालं नाही.
राईटला जायचंय.
सरळ जायचं आपल्याला, सरळ शेठजी. चला रेस द्या, द्या रेस, न घाबरता, मी आहे सोबत. या लेफ्टला, व्हेरी गुड. आता जी लेन जवळचे तीच लेन, कोणती लेन? राईटची.
राईटची लेफ्टला.
मगाशी कुठे होतो? लेफ्ट. पॉईंट नोट करा. योगायोगाने आपण ड्राईव्ह करता करता ज्या लेनमध्ये जाईल काही कारणास्तव तीच लेन थोड्या वेळ ड्रायव्हिंग करायची. मी अगोदर तिकडे होतो म्हणून तिकडे जायचं नाही. ओके, रेस द्या हळूहळू हळू. परफेक्ट. चला क्लच दाबून सेकंड घ्या. इंजिन आवाज करतंय, इंजिनचं दुःख दर्द समजून घ्या राजे. प्रत्येक गिअरचं स्पीड लिमिट संपलं की गाड्या ओरडायला लागतात. द्या रेस द्या आता. दोघं जण स्लो चालला, ट्रॅफिक जाम केले. द्या रेस, द्या रेस. परफेक्ट. थांबायला जाऊ द्या. द्या रेस. ते इनोवालेच घाईत होती. चला स्वामी, स्वामींचा आशीर्वाद. चला द्या रेस. ब्रिज चढतोय, थोडा रेस द्या ना शेठजी. येस, लेफ्टला आहे थोडं. येस. तर अशा प्रकारे मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. pjdrivingtricks आपलं यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व्हिडिओ. इंस्टाग्राम सुद्धा आपलं पहा, सेम आयडी आहे, फेसबुकला सुद्धा आहे. आणि हा पीजे म्हणजे या गॉगलवाल्या मास्तरचा राडा एन्जॉय करा. राडा राडा राडा. युटर्न मारतोय आपण. हं? पहिला गिअर आहे आपला, बरोबर? क्लच पूर्ण दाबा, दाबलाय, ब्रेकवर पाय अलगद. या डिवायडरच्या अर्धी गाडी पुढे गेली की स्टेअरिंग वळवायचं पूर्ण. हं? वळवा राईटला, क्लच सोडा हळूहळू हळूहळू, डावा पाय, सिग्नल रेड आहे, थांबून घ्या. येस, बघा आपण डिवायडरमध्ये थांबलोय, ही लोक आपल्याला जाऊ देणार नाहीत, बरोबर? रेस केला की गाडी धडकेल. मग इथं आपण हाफ क्लचवर टर्न मारणार. अर्धा क्लच तयार करा व्हायब्रेशन पर्यंत बॉडीला, म्हणजे अर्धा क्लच उचला, उचला, बस. या व्हायब्रेशनद्वारे गाडी सांगते की जस्ट सर हाफ क्लच आता वर सोडू नका, नाही तर मी बंद पडणार आहे म्हणते. ब्रेक सोडा फक्त. आता निघाली गाडी, उचला क्लच हळूहळू, अजून थोडासा हाफ झाला नाही प्रॉपर. चला चला चला, काय घाबरायचं नाही. आता गाडी ज्या लेनमध्ये वळाली ती लेनमध्ये सरळ करा स्टेअरिंग व्हील, रिटर्न पटपट, बस. Very good. समजते? तरी थोडं लेट झालं बरं का, मला अजून सडनली रिटर्न पाहिजे स्टेअरिंग व्हील.
चला द्या रेस द्या हळूहळू हळूहळू. आता बसच्या मागं जी लेन मिळाली तीच लेन देवाचा प्रसाद समजून ड्रायव्हिंग करायचं. लक्षात ठेवा, यू टर्न मारल्यावर मी अगोदर तिकडे होतो म्हणून तिकडे जायचं नाही. राडा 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 पाहू शकता, जयेश सर ड्रायव्हिंग करतायत. युट्यूब साठी बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ शूट करतोय मित्रांनो. पीजेचा राडा असाच एन्जॉय करा, गाडी शिका, सुरक्षित ड्रायव्हर नक्की बना आणि सुरक्षित ड्रायव्हिंग करा. सर गाडीच्या इंजिन मधून आवाज येतोय, काय येतोय? गाडी म्हणते जयेश सर मला सेकंड गिअर हवंय. मग घ्या की गाडीचं दुःख दर्द समजून. व्हेरी गुड, सोडा क्लच, परफेक्ट. द्या रेस. कळालं? प्रत्येक गिअरचं स्पीड लिमिट संपलं की गाड्याच्या इंजिनमधून एक आवाज यायला लागतो. ओळखून घ्यायचं की मला गिअर पुढचा हवाय, दुसरा, तिसरा, चौथा. कारण गाडी तयार करताना प्रत्येक गिअरचं स्पीड लिमिट त्यांनी ठरवून दिलेले, बरोबर?
हो.
येस. जयेश सर एकदा आरशात बघा, आपण पांढऱ्या पट्टीच्या आत आहे का? राईटच्या आहे ना?
हो. हो.
एकदा लेफ्टच्या आरशात बघा, आहे ना?
हो.
आहे, म्हणजे मी बरोबर लेनमध्ये आहे. समजते?
हो, हो.
येस. सांगायचा उद्देश एवढाच आहे की आपल्याला पांढरी पट्टी म्हणजे लक्ष्मण रेषा आहे, त्याच्या आतमध्ये राहायचंय. ओके, त्याच्या बाहेर गेला की एन्काउंटर फिक्स आहे बघा, लक्षात ठेवा.
अच्छा. हं, हं.
यामुळे पाच दहा सेकंदाला एक नजर आरशात पहा. प्रॉपर ड्रायव्हिंग शिकायचे. माझं शिकवणं एकदम प्रॉपर असतं, लक्षात ठेवा. मी एकही चूक माफ नाही करत, त्याच्यावर सफाई देतो, बोलतो आणि ते काम करून घेतो. कारण ऍक्सिडेंट छोट्या छोट्या गोष्टीमुळेच होतात. सरळ जाऊन तुम्ही त्या ट्रकला उडवणार नाहीये, तेवढं नॉलेज आहे, तुम्ही ब्रेक दाबून थांबवणार. मग तुम्ही गाड्या कुठे ठोकणार? वळणाला, वळण घेताना, गेटमध्ये जाताना. रेस सोडा. येस बॉस, ब्रेकर आहे म्हणून रेस सोडायला लावलाय. आलं लक्षात? द्या पुन्हा रेस. दोन टायर गेले की ब्रेकरवरनं तुम्ही रेस करू शकता, लक्षात ठेवा, महत्वाचं सांगितलंय. चारी टायर जायचं असं काही नाहीये. हा, जर गाडी लोड असेल, भरलेली असेल तर चारी टायर गेले की रेस द्या, अदरवाइज टू टायर जाने के बाद हम लोग रेस दबा सकते हैं. रेस सोडा जरा, समोर क्राऊड झालाय जयेश सर. येस, समोरच्या गाडीचा मागचा टायर दिसायचा बंद झाला की गाडी स्लो किंवा थांबून घेणे. ओके, कुणी म्हणाल तुम्हाला नंबर प्लेट, कुणी म्हणाल तुम्हाला लोगो एस मारुती सुझुकीचा, हुंडाईचा एच, किसी का सुनने का नाही.
ओके.
गाड्यांचे नंबर प्लेट गाडीच्या मॉडेलनुसार वर खाली असतात. गाड्या हॅचबॅक असतात, सेडान असतात, स्कॉर्पिओ, ओके, एक्सयू असतात. त्यामुळे नंबर प्लेट पोझिशन चेंज होते. सिंपल गणित. विदेशी कंट्रीमध्ये सुद्धा टायर दिसायचा बंद झाला की गाडी थांबवली जाते, माहिती आहे तुम्हाला? बाहेरल्या कंट्रीमध्ये तोच रूल आहे.
ओके.
चला द्या रेस. तर आपल्याकडे इंडियन वापरते का नाही माहित नाही. <laughs> द्या रेस द्या. चढ चढतोय, आपल्याला थोडासा रेस लागेल साहेबा. बस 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 शेठजी, आउट ऑफ रेस भी नहीं दबाने का, नहीं तो कंट्रोल छूट जाएगा. आता जयेश सर, आपण ब्रिजवरनं चाललोय. राईट इंडिकेटर लावा शेठजी. राईटच्या आरशात बघून सरका minus minus. Very good man. आरशात एक नजर, पुढे एक नजर, आरशात एक नजर, पुढे एक नजर. येस, ब्रिजला पण दोन लेन आहेत बघा साहेबा, बरोबर ना?
हां.
मग जी लेन जवळची आहे तीच लेन पकडायची. कोणती लेन जवळची आहे?
लेफ्टमध्ये.
लेफ्टची. येस. बार बार लेन बदलणं जीवाला धोका असतो, म्हणून काय करायचं, एकाच लेन मधून ड्रायव्हिंग करायचं.
ओके.
मित्रांनो, अशा प्रकारे सिंहगड रोडला ट्रेनिंग चालू आहे. जयेश सर ड्रायव्हिंग करतायत, पाठीमागं आहेत, पाहू शकता. सर, आपलं नाव काय?
प्रवीण ढगे.
प्रवीण ढगे सर, जे पिंपरी चिंचवडवरनं आलेले आहेत खास माझ्याकडे गाडी शिकायला. इन्स्टा युट्यूब वरील व्हायरल व्हिडिओ पाहिले, ट्रेनिंग आवडलं सरांना आणि ट्रेनिंगचा आज पहिलाच दिवस सर आलेले आहेत. खूप छान वाटतंय. उंड्री, हडपसर, सातारा, नांदेड, कोल्हापूर, वाकड, खूप लांब लांबून, पिंपरी चिंचवड, खूप लांब लांबून स्टुडंट माझ्याकडे शिकायला येत आहेत. असं सपोर्ट राहू द्या. खूप छान गाडी शिकवेन तुम्हाला मी. गॉगलवाला मास्तर म्हणतात मला. लेफ्ट आहे सर. बस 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 सर जी, आप बहुत लेफ्ट ले रहे हो सर. एकदा लेफ्टच्या आरशात बघा, किती जागा आहे कळेल तुम्हाला. किती जागा आहे बघा, आहे ना भरपूर?
हो, आहे.
आणि तुम्हाला काय वाटतंय, डिवायडरला धडकेल वाटतंय, बरोबर ना?
हो. हो.
<laughs> तुमच्या मनातलं ओळखलं का नाही? येस.
हं.
म्हणून पाच दहा सेकंदाला एक नजर आरशात बघायचं की अरे मी सेफ डिस्टन्सला आहे का, पांढऱ्या पट्ट्याच्या आत आहे का. बघा बरं आहे का?
हो, आहे.
राईटला बघा जरा, त्या पट्टीवर गेलात तुम्ही.
हो.
या इकडं आपल्या पट्ट्यात. हम्म, चला द्या रेस द्या हळूहळू. Very good man. लेफ्टला या. आता पुढे त्या गाड्यांची ब्रेक लाईट डार्क होते शेठजी, मुंगीसारखा ब्रेक दाबायचा तुम्हाला. दाबा ब्रेक. Very good. या लेफ्टला आपल्या आपल्या पट्ट्यात. येस. आता आपण राईटनं आलोय तर आपण राईटनंच राहणार, समजते? आपण जर लेफ्टनं आलं तर लेफ्टनं राहिलो असतो. घ्या राईटला आरसा बघून. पॉईंट नोट करा, जिथं दोन रोड मर्ज होतात तिथं मी माहिती सांगितली.
हो.
जर तुम्ही राईट साईडनं आलात तर राईटलाच राहणार, लेफ्टनं आलात तर लेफ्टला राहणार. मीच राजा मीच प्रजा म्हणल्यासारखं इकडून तिकडं तिकडून इकडं वडपाचशी म्हणल्यावर इकडे तिकडं करायचं नाही आपल्याला. चला, ही लेन सोडू नका मला विचारल्याशिवाय. परत ब्रेकर आलाय, ब्रेक घ्या मुंगीसारखा, सोडा ब्रेक. येस. तर मित्रांनो, इंस्टाग्रामवर आपले बरेच एक हजार प्लस व्हिडिओ आहेत. नक्कीच इंस्टाग्राम पेजला व्हिजिट करा आपल्या PJ driving tricks. खूप छान छान व्हिडिओ बनवलेत मी तुमच्यासाठी. खूप व्हायरल आहे माझं इंस्टाग्राम चॅनल महाराष्ट्रात, PJ driving tricks याच नावाने. यूट्यूबलाही असाच थोडा प्रतिसाद द्या मला. यूट्यूबचे व्हिडिओ पहा, नक्कीच तुमच्यासाठी मी चांगल्या प्रकारे गाडी शिकवण, व्हिडिओ शूट करेन अगदी सोप्या मराठमोळ्या भाषेत. सर रेस कमी करा जरा.
समोर ट्रक आहे बघा, समोर क्राऊड दिसतोय का तुम्हाला साहेब? व्हायरल आहे माझं इंस्टाग्राम चॅनल महाराष्ट्रात pjdrivingtricks याच नावाने. यूट्यूबलाही असाच थोडा प्रतिसाद द्या मला. यूट्यूबचे व्हिडिओ पहा, नक्कीच तुमच्यासाठी मी चांगल्या प्रकारे गाडी शिकवण, व्हिडिओ शूट करेन अगदी सोप्या मराठमोळ्या भाषेत. सर रेस कमी करा जरा. समोर ट्रक आहे बघा, समोर क्राऊड दिसतोय का तुम्हाला साहेब?
हो हो.
मग जरा रेस इथंच कमी करायचा केला म्हणजे तो क्राऊड रिकामा होईल जरा. द्या जरा रेस, द्या रेस शेठजी, सोडा रेस, द्या रेस, सोडा रेस. झालं, समजतंय? अशा प्रकारे क्राऊड ऍडजस्ट करायचा दोघांमधला. जर कंटिन्यू रेस दिला असता तर थांबायची वेळ आली असती, बरोबर?
बरोबर.
येस. आता पूर्ण क्लच दाबा, घ्या पहिला गिअर माझ्याकडे दाबून वर, सोडा क्लच. इथे एक ब्रेकर बनवलाय, हो काय माहिती का बरं बनवलाय तेच कळालं नाही.
राईटला जायचं आहे.
सरळ जायचं आपल्याला, सरळ शेटजी. चला रेस द्या, द्या रेस, न घाबरता, मी आहे सोबत. या लेफ्टला, व्हेरी गुड. आता जी लेन जवळचे तीच लेन, कोणती लेन? राईटचे.
राईटची.
मगाशी कुठे होतो?
लेफ्टला.
लेफ्ट. पॉईंट नोट करा. योगायोगाने आपण ड्राईव्ह करता करता ज्या लेनमध्ये जाईल काही कारणास्तव तीच लेन थोड्या वेळ ड्रायव्हिंग करायची. मी अगोदर तिकडे होतो म्हणून तिकडे जायचं नाही. ओके, रेस द्या हळूहळू हळू. परफेक्ट. चला क्लच दाबून सेकंड घ्या. इंजिन आवाज करतंय, इंजिनचं दुःख दर्द समजून घ्या राजे. प्रत्येक गिअरचं स्पीड लिमिट संपलं की गाड्या ओरडायला लागतात. द्या रेस द्या आता. दोघं जण स्लो चालला, ट्रॅफिक जाम केले. द्या रेस, द्या रेस. परफेक्ट. थांबायला जाऊ द्या. द्या रेस. ते इनोव्हा लयच घाईत होती. चला स्वामी, स्वामींचा आशीर्वाद. चला द्या रेस. ब्रिज चढतोय, थोडा रेस द्या ना शेटजी. येस, लेफ्टला आहे थोडं. येस. तर अशा प्रकारे मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. pjdrivingtricks आपलं यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व्हिडिओ. इंस्टाग्राम सुद्धा आपलं पहा, सेम आयडिया आहे, फेसबुकला सुद्धा आहे. आणि हा पीजे म्हणजे या गॉगलवाल्या मास्तरचा राडा एन्जॉय करा. राडा राडा राडा.